ज्यावेळेस आमचे उद्धव साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस पालघर येथे एका साधूची हत्या झाली होती दोन तीन साधूची हत्या झाली होती परंतु या भारतीय जनता पार्टीनं त्यावेळेस उद्धव साहेबाला उद्धव साहेबावर टीका केली आणि त्यांच्यावर निशाणा केला त्यांना टार्गेट केलं गेलं की पालघर मधील साधूंची हत्या हे उद्धव ठाकरेंनी केली आता हे प्रयागराज हजारो भाऊ भक्त मृत्युमुखी पडले आता याला जबाबदार कोण योगी आदित्यनाथ आहे आणि भारतीय जनता पार्टी आहे अरे ज्यावेळेस पालघरमध्ये जे हत्याकांड घडले ना त्या गावचं जर पूर्ण त्यानंतर चौकशी केल्यानंतर त्या गावाचा सरपंच सुद्धा भारतीय जनता पार्टीचा निघाला त्या सरपंचांच्या हातून ते कृत्य घडलं त्यात उद्धव साहेबांचा काय संबंध मग अशी घटना घडल्यानंतर तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना टार्गेट करता मग आज प्रयागराज मध्ये हजारो लोक अक्षरशः गुदमरून मेले तडफडून मेले याला जबाबदार योगी आदित्यनाथाचा ढिसाळ नियोजन आहे अरे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणता ना अगोदर हिंदूंचं संरक्षण करा त्या शाही स्नानाला जाणारे अनेक लोक मरण पावले कुठलंही नियोजन नाही लोकांनी दिलेला पैसा काय केलात तुम्ही खाऊन टाकलात भ्रष्टाचार केलात म्हणून तर हे सर्व घडतंय मेला म्हणजे आपल्या तमाम हिंदूंचं एक श्रद्धास्थान आणि त्यातही या लोकांनी पैसा खाल्ला म्हणून हे ढिसाळ नियोजन झालं म्हणून हे लोक मारले गेले तेथील आपल्या भक्तांना कुठलंही कुठल्याही पोलिसाचं संरक्षण नाही कुठल्याही यंत्रणेचं संरक्षण नाही त्यामुळे लोक मृत्युमुखी पडले तिथे जाणारे आमचे महाराष्ट्रीयन सुद्धा म्हणतात की योगी आदित्यनाथनं काही सुद्धा नियोजन केलेलं नाही कोरोनामध्ये सुद्धा हजारो लोकांची प्रेत वाहून आले आणि सुद्धा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ होते आजही मुख्यमंत्री आदित्यनाथ आहेत म्हणजे भारतीय जनता पार्टी हे हिंदूंच्या मेलेल्या मड्यावरच लोणी खाणारे लोक आहेत स्वतःला हिंदू म्हणणारे लोक अरे त्या अमित शहा मध्यंतरी त्या प्रयागराजला गेले होते त्या त्यांच्या बरोबर कोणतो रामदेव बाबा त्यांच्यासाठी व्हीआयपी ट्रीटमेंट होती तिथल्या भक्तांना आवड आढळून केली गेली आणि त्यांचे शाही स्नान होत त्यावेळेस सर्व प्रयागराज बंद करण्यात आलं आणि त्यानंतर ते त्या अमित शहाला तिथे अंघोळ करण्यासाठी तिथे पाठवण्यात आलं योगी आदित्यनाथ रामदेव बाबा अमित शाह अनेक बडे बडे लोक होते परंतु सामान्य माणसाचं काय सामान्य माणसासाठी तुम्ही काय केलं हा माझा थेट सवाल हो आहे योगी आदित्यनाथला या भारतीय जनता पार्टीला तुम्ही हिंदूंचे मुर्दे पाडलेत हिंदूंचं नाव घेण्याचा तुमचा अधिकार काळी मात्र अधिकार नाही आणि हिंदुत्व कशाला म्हणतात लोकाला मारून त्याच्या मढ्यावरच लोणी खाणारे लोक तुम्ही स्वतःला हिंदुत्वाची गोष्ट करता लाज वाटली पाहिजे तुम्हाला राज्यकर्ते म्हणून घ्यायला तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी